हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi2_jawa. तर काल लग्न झालं आणि रात्री आम्ही रोहिणीकडंच होतो, कारण नवरी आमच्या नात्यातून तिची आत्या, आमची मावस बहीण, त्याच्यामुळं मग सगळे आम्ही तिथंच थांबलो. आणि म्हणजे त्यांना पण बरं वाटेल, नवीन नवरी आहे त्याच्यामुळं नवीन नवीन वाटायला नको आणि हे करायला नको, त्याच्यामुळं आम्ही सगळे तिथं थांबलो. म्हणजे ताई, मी, पोरं वगैरे सगळे तिथं थांबलो. आणि त्यानंतर मग सकाळी उठून हळदीचा कार्यक्रम आहे. तर इथं आम्ही आलेलो आहे, त्यांच्या जुन्या घरी आहे, जिथं परवा दिवशी हळद लावली ते डेकोरेशन आहे. फक्त आपलं आता हळद फेडणी वगैरे असते ना, तर ते कार्यक्रम आहे, सुपारी वगैरे ते सगळं असणार आहे. तर ते खूप मज्जा येते. नवरदेवाकडचं आपण जर असेल ना, तर मग त्या खेळ खेळायला खूप मज्जा येते, मिस नाही करू वाटत अजिबात. तर त्याच्यामुळे आम्हाला बोलवलं होतं सगळ्यांना. तर आता आम्ही आलेलो आहे इथे, हळदीचा कार्यक्रम एन्जॉय करूया.
हसा की होय.
बस किती शांत बस.
थोडं थोडं.
आता माझी मेकअप माझा पुसायचा नाही.
पुसला येईल तर बघ, घामाने ओली झाली सगळी. थांब, थोडस नीट लावते.
DJ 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 भारी भारी.
तर न्यू मॅरिड कपलला हळद लावून झाली. त्यानंतर आम्ही सगळेजण एकमेकांना हळद लावायला लावलेले. रोहिणी मला, मी तिला, ताईला आणि आम्ही तिघींनी एकमेकींना हळद लावली. जसं काय आमचं ते रंगरंगोटीच चालली, मेकअप जसा लावतोय तसं तसं आम्ही हळद लावत होतो एकमेकींना. तर इथं मी सुनीताचे दातच घासले होते. सुनीता म्हणजे नवरदेवाची बहीण आहे आणि ताईची क्लासमेटसुद्धा आहे. तर त्या नात्याने आम्ही इथं एकमेकांना हळद लावत होतो, फोटो वगैरे चालले होते काढायचे, पोज वगैरे द्यायचं चाललं होतं. आणि खूप दिवसातून त्या पण भेटल्या होत्या मैत्रिणी मैत्रिणी आणि आम्ही पण. तर आता चला एन्जॉय चाललं होतं पूर्ण. आणि आमचं प्लॅनिंग होतं की अजून आत्ता कोणाला हळद लावायची, कारण आता ह्या तर झालेल्या आहेत लावून, आता आता कोणाला हळद लावायची. तर मला इथं भीती वाटत होती की मी तिचे दात घासले होते हळदीने, आता तिने नाही ना माझ्या तोंडात हळद टाकावी. पण तिने आता तर तसं नाही केलं, पण नंतर आहे ना तिने पण बदला घेतलं, कारण त्यांचे पण आहे ना गँग होती तयार मला हळद लावायला, रोहिणीला आणि इथं आमच्या आकाशला आम्ही हळद लावायला गेलेले तिघी चौघीजणी.
एका हातानेच लावायच्या, एका हाताने, एका उजव्या हाताने, उजव्या का डाव्या, उजव्या का डाव्या? हा. तर इथं बाकीच्या सगळ्यांची हळद वगैरे लावून झाली होती, राहिले होते नवरा नवरी एकमेकांना हळद लावायचं, तर ते पण चाललं होतं. तर जास्त काही इथं माहीत नाही की कशी हळद लावायची काय, त्याच्यामुळं ना म्हातारा माणूस जास्त काही नव्हतं, त्याच्यामुळं मग हे नव्हतं कळत. नवरदेवानं नुसतं हळदीचं असे हे घेतले होते आणि असं लावलं होतं. आणि मी सांगायला, मी एक प्रकारे म्हातारी तिथं सांगायला, हे असं नाही करायचं, असं असं करायचं म्हणून. तर आता त्यांची एकमेकांना हळद लावायचं चालू आहे. आमचा हळदीने धिंगाणा झाला होता आणि तोपर्यंत ना एकदम असं हळदीने हे झालं होतं ना, जळजळ झाली होती पूर्ण चेहऱ्याची, खूप म्हणजे खूपच जळजळ झाली होती. आणि असं वाटत होतं की आता आपण धुतलं की परत येईल कोणतरी हळद लावायला, त्याच्यामुळं कोण म्हणजे लावू पण नव्हतं वाटत, धुवू पण नव्हतं वाटत. आता इथं 5 वेळा नवरदेव नवरीला हळद लावणार आणि त्याच्यानंतर नवरी पण नवरदेवाला हळद लावणार, तर असं चालू होतं. तर इथं प्रतीक्षा हळद लावत होती विनोदला, पण तिला ना त्या पदराने जड पल्लू होता, त्याच्यामुळे तिला ना वागता ते हेच होत करता येत नव्हतं ते. आणि वरती पिनअप केलं होतं, त्याच्यामुळे तिला करताच येईना, हळद लावता येईना, वागता येईना, असं अवघडल्यासारखं झालं होतं. त्याच्यामुळे ते पिन वगैरे काढली आणि नंतर मग ते हे केलं. तर आता चालले दोघांचे असे असे हळद लावते, जसे ते कलर लावते जसा गालाला पावडर लावल्यासारखा. तर इथं चाललं एक हे तर एकमेकींचा मेकअप चालू आहे, पळत पळत जाऊन चालला होता मेकअप. तर अशा प्रकारे आम्ही खूप एन्जॉय केला. पुढच्या व्हिडिओमध्ये जे असतं पुढची सुपारी जी म्हणतात ना, तर सुपारी वगैरे ती कशी खेळली, कोण कोण जिंकलं, म्हणजे कोण जास्त जिंकलं, कोण हे केलं, कोणाला जास्त सुपारी सापडली, अंगठी कोणाला जास्त सापडली, हे पुढच्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. त्यानंतर ते पाण्याचे आंघोळ वगैरे असतात, तर ते पण तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. तर पुढचा पण व्हिडिओ नक्की बघा. आणि आता चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला हळदीचा कसा वाटला, एन्जॉय केलात ना आमच्याबरोबर, नक्की सांगायला विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thank you for watching, bye bye.